बंधूंनो बंधूंनो यापूर्वी आपण फसवेगिरीला बळी पडलोय. फसवेगिरीला सुरुवातीला मोदी साहेबांना उमेदवार दिला बनसोडे आणि त्यावेळेला मोदी साहेबांनी सांगितलं की आम्ही सत्तेत द्या, आम्हाला सत्ता द्या, सत्ता आल्यानंतर तुम्हाला आम्ही पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात टाकतो. मग आपण आपले भोळे बाबडे लोक आपण आयला आता सत्ता दिल्यावर हे लोक आपल्याला काहीतरी देतील म्हणून आपण त्यांना विश्वासानं काही लोकांनी मतं दिली आणि ते बहुमताने आले. आणखी थोडे दिवस गेले की मुंबईमधले जेवढे जेवढे आपले कारखाने होते, मोठे उद्योगपतीचे कारखाने होते, ते सर्व गुजरातला घेऊन गेले. आणि मग त्यावेळेला आपले फडणवीस सरकार त्यावेळेला त्या मूक गिळून गप्प बसला, कारण का त्याला बोलता येत नाही, बोललं तर व-, वरिष्ठ आहेत, काही सुद्धा त्यांनी काय उपयोगात आला नाही त्याचे विचार. आणि तत्पूर्वी त्यापूर्वी सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, मग त्यांचं सरकार राज्यात होतं, पण केंद्राचा मोदी सरकार त्यांच्यासमोर काय कायदा त्यांनी करणार आहे, घटना त्यांना बनवणार आहे, त्या पद्धतीनं बरेच आपले उद्योग मोदी सरकारनं नेऊन गुजरातमध्ये सोडले. मग आपण तरी बी गप्पच आहे. आणखीन एक पाच वर्षाचा कालावधी गेला की सांगितलं की तुम्हाला मी काळं धन आणून देतो. आता आपल्या युवकांना सांगितलं सविस्तर, त्यांना काय शिल्लक ठेवण्यासारखं काय बो ठेवलं नाही, पण त्यांना सविस्तर आपल्यासमोर लेखाजोखा मांडलेला आहे. तर मला एक बंधूंना विनंती करायची आहे सर्व गावकऱ्यांना, <clears throat> त्यांनी लाडकी बहीण योजना म्हणून आपल्या माता भगिनींना, आपल्या आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, त्या लोकांना पंधराशे रुपयाचा आमिष दाखवून त्यांना मताची लाच दाखवली त्यांनी. त्यांनी काय फक्त योजना करा योजना करण्यासाठी त्याला दोन अडीच वर्ष काळ होता, त्या कालावधीमध्ये करायला पाहिजे होतं. अगदी इलेक्शनच्या पुढे त्यांनी नाही.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, बराच वेळ झालेला आहे, कारण ही सभा अतिशय महत्त्वाची सभा आहे. कारण आपल्याला पुढील पाच वर्षासाठी एक चांगला उमेदवार निवडून द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी भाषणाच्या माध्यमातून जे काय विचार आपल्यासमोर येणार आहेत त्याच्यातून आपल्याला समजणार आहे की कोणाला मतदान करायचं. आता महाविकास आघाडी, महाविकास आघाडी म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब, राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे या तीन विभूतींनी ही जी महाविकास आघाडी स्थापन केली त्या महाविकास आघाडीचे उमेदवार राजू खरे. ही महाविकास आघाडी स्थापन का झाली याचाही विचार करणं गरजेचं आहे. कारण एक तर शिवसेना ठाकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार साहेब ह्या तिघाचं जमतच नव्हते. म्हणजे प्रत्येकाची तत्व वेगळी, प्रत्येक प्रत्येकाचं धोरण वेगळं. परंतु देशामध्ये मोदी नावाचं जातीवादी सरकार एकोणीसशे चौदा साली आपण निवडून दिलं. आपण निवडून का दिलं? कारण पंच्याहत्तर वर्ष गेली काँग्रेसच्या किंवा लोकशाहीच्या माध्यमातून या देशाचा सर्वांगीण.
आपल्या अकोले काठी गावामध्ये राजू राजू खरे यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले आपल्या सा सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बळीराम काका साठे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवकचे पदाधिकारी आणि उपस्थित असलेले सर्व या गावातील सर्व बंधूंनो आणि घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनींनो, आत्तापर्यंत युवक काँग्रेसचे जे पदाधिकारी त्यांचं भाषण झालं, भोसले साहेबांचं भाषण झालं. खरं तर हे जेवढं काय ह्याने पंधरा लाखाचं सांगितले, पुन्हा दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणून फसवणूक झाली, पंधरा लाख देतो म्हणून फसवणूक झाली.
दाऊदला फरफरट फरफटत ह्या ठिकाणी आम्ही घेऊन येतो, नोटबंदी ह्या विषयावर सगळं बोलणं झालेलं आहे. आम्ही आता नवीन काही सांगायची गरज नाही. पण जे ते पाप झालं, जे काही ह्यांनी बोलले आत्ता, त्याचे भागीदार सुद्धा मी आहे ध्यानात, असं स्पष्ट म्हणजे सांगतोय मी आपल्याला, त्याचा भागीदार आहे मी. हे सगळं खोटं आम्ही बोललोय. मागच्या ज्या निवडणुकीत दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची जी निवडणूक झाली त्यातला एक जणही माझ्यासोबत प्रचाराला नव्हता. मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करा आणि आम्ही तुम्हाला प्रत्येक गरीब कुटुंबाच्या घरामध्ये पंधरा लाख रुपये, देशातला आपला गेलेला जो पैसा आहे तो आम्ही आणून सगळ्यांना पंधरा लाख देऊ, अशा सगळ्या घोषणा आम्ही केलेल्या आहेत.
Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.